छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
प्रहार पक्षाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी, शेतमजूर आणि दिव्यांग, मेंढपाळ कामगार असे ग्रामीण जनतेच्या अकरा ते चौदा समस्या प्रश्नांचे सरकारविरोधामध्ये राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांच्या महासमाधीस्थळी आठ जून दोन हजार पंचवीस रोजी बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. या आंदोलनामध्ये महिला आणि पुरुषांनी निवेदन दिलंय. सोमवार दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी अमरावती जिल्ह्यातील पद्मश्री कैलासवासी डॉक्टर शिवाजीराव पटवर्धन कुष्ठसेवा बहुउद्देशीय संस्था अमरावती संस्थेचे येथे समस्त पदाधिकारी आणि सदस्य कार्यकारिणी यांनी आपापल्या समस्या गुरुकुंज मोंझरी येथील बेमुदत अन्नत्याग आंदोलनामध्ये बच्चूभाऊ कडू यांना पत्राद्वारे निवेदन देण्यात येऊन मांडण्यात आल्या.
त्याची आम्हाला गरजेचं आहे आणि एका घरातनी एकच व्यक्ती कमावता असल्यामुळे आमचं कुटुंबाचं पालनपोषणाची आमच्यावर जबाबदारी आणि खूप प्रॉब्लेम जात आहे.
उद्या अकरा वाजेपर्यंत थांबायचं आहे सगळ्याला. अकरा वाजता दुसरी टीम येते, मग तुम्हाला जायचं आहे. तयारी आहे? काय आवाज आहे पाहिलं.
त्याच्यातनी आम्हाला
लग्नाबरोबर थांबलं असते सहीच्या
व्यक्तीला एका दिवसाचा एक सतराशे पाचशे रुपये आणि त्याच्यातही आम्हाला जाणं येणं त्याच्यातून करावं लागतं आहे.
नाही महाराष्ट्र.
आणि आमची अशी इच्छा आहे की बा त्याच्यातनी मानधन वाढलं पाहिजे, नाही तर मग प परमनंटची तरी पोस्ट काढली पाहिजे सरकारने. आणि सध्याच्या स्थितीत आम्हाला त्याच्यामध्ये हे कामावर रुजू करून घ्यावं अशी आमची मागणी आहे.
रुजू
आणि काही ना काही मानधन वाढ किंवा जाण्या येण्याचं टी ए डी ए पण मिळालं पाहिजे.
बच्चूभाऊच्या माध्यमातून बच्चूभाऊच्या माध्यमातून आम्ही इथं प्रहार जिल्हा संघटन या अन्नत्याग आंदोलन यासाठी आम्ही इथं सहभागी झालेलो आहोत. हे सर्व अमरावती जिल्ह्यातील नाही तर पूर्ण महाराष्ट्रातील योग शिक्षक इथं सहभागी झालेले आहेत. आणि ते याच्यासाठी की बा आम्हाला एक तर निधी नाही, एकीकडे निधी नाही म्हणते आणि दुसरीकडे भरती करत आहेत. तर निधी नाही तर याच्या आधी आम्हाला तीन तीन चार चार महिने पाच पाच महिने पगार झाला नाही. तर आम्ही काही म्हटलं नाही, आमचं मानधनच आहे, पण आम्हाला कमी कामावून काढलं हे काढू नका, आम्हाला पुन्हा पूर्ववत रुजू करा आणि आमचं यापुढं मानधन वाढवा.
गजू भाऊ पोहोचल्यावर फोन करता आणि मी काय म्हणतो, गाडी थोडीशी आराम आरामशी चालवायला लावा. टोल नाक्यावर काही आपत आली सांगून जातो महाराष्ट्राला.
आम्हाला आम्ही मानधनावर तर करून राहिलो, पण त्या मानधनावर केल्यावरही याच्यातूनही आम्हाला कमी करून राहिले तर आमचं कुटुंब रस्त्यावर आलं. आमचं कुटुंबाचं पालनपोषण कसं होईल, आम्ही खाऊ कसं, उदरनिर्वाह कसा होईल हे आम्हाला समजून राहिलं नाही.
आम्ही कसं महाराज काय हा आहे ना
आणि शासन हे एकदम एकतर शासनाने एक तर काढायला नाही पाहिजे होतं.
बरं, उद्या येतो मग, उद्या येतो मग.
आम्ही आरोग्य दुरुस्त करत आहोत, लोकांना व्यायाम शिकवून राहिलो, त्याच्यातून गावगावातून जाऊन खेड्यापाड्यातून जाऊन त्यांना कोरोनाच्या काळातही आम्ही व्यायाम शिकवला, व्यायामाचं महत्त्व सांगितलं, आरोग्य कसं सुदृढ राहील हे सांगितलं.
तुला गडबड आहे.
आम्ही हे सर्व योग शिक्षक सांगत आहोत, पूर्ण जिल्ह्यातले योग शिक्षक हे सर्व सांगत आहोत आम्ही, पण त्यांनाच आम्हाला कमी करत आहोत.
नाही ना, आता एकवीस जूनच्या तोंडावर आम्हाला काढून टाकलं.
आणि ह्या एकवीस जून आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून साजरा केला जाते आणि त्या दिवस समोर येत आहे आणि त्या दिवसातच आम्हाला कामावून रुजू करूच्या ऐवजी कामावून कमी केलं.
अरे याच्यात बसून एक दोन सीटा बसून घे. अ अमोल, एक दोन सीट चला घरी, एक दोन सीटा ती बसते काय, दोन सीटा बसून घे.
आम्हाला कामावर रुजू करा, आम्ही मानधनावरही तयार आहोत करण्यासाठी. आम्हाला जर दोन तीन महिन्याचा जर निधी येत नसेल आणि तो एकखट्टे येत असेल तर तो घ्यायला तयार आहोत आम्ही, पण आम्हाला कामावून एकदम कमी करू नका, आमचं काम सुरू ठेवा, आम्ही जनकल्याण करत आहोत.
हे ते जागा आहे ना, ते जागा आहे.
म्हणून त्यासाठीच आम्ही यांना बच्चूभाऊ कडू यांना आम्ही समर्थन केलं आहे. यांच्या अन्नत्याग या आंदोलनाला समर्थन समर्पण केलं आहे. कारण बच्चूभाऊ जे करू शकतात ते अधिक कोणीच करू शकत नाही, म्हणून आम्ही बच्चूभाऊचा हात धरत आहोत, बच्चूभाऊच्या पाठीशी आहोत आणि आमचं समर्थन आहे. नमस्कार.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.